खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना अशी घडली की ओबीसी समाजाचे नेते जे ओबीसी आरक्षण बचवण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत, असे आमचे मोरके असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना काही समाजकंटकांनी कुणाच्या तरी दारुड्याच्या सांगण्यावरून त्यांना हाताला धरून फरफडत नेऊन या ठिकाणी त्यांची ज्या पद्धतीनं दारूची टेस्ट केली गेली, यापुढं ही फरफट फक्त लक्ष्मण हाकेंची साहेबांची नसून त्या आतापर्यंत गावामध्ये ज्या ज्या ओबीसी समाजाला ही माझ्या ओबीसी समाजाची फरफट आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या सोलापूर शहरामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं फरफट झाली त्याच पद्धतीनं गच्चीला पकडून यांच्या नेत्यांची सुद्धा आम्ही फरफडत नेऊन या ठिकाणी आम्ही दारूची टेस्ट करून त्यांना देखील आम्ही या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्यावेळी एखादा योद्धा पराजित होत नाही त्यावेळी काही लोक या ठिकाणी त्याची बदनामी करत असतात. अशा पद्धतीचा बदनामी करण्याच्या विरोधामध्ये आम्ही मानहानीचा दावा दाखल करून आणि याचबरोबर त्यांना लक्ष्मण हाके सर असतील, इतर काही नवनाथ वाघमारे असतील, यांसारख्या ओबीसी नेत्यांना झेड प्लस सुरक्षा मिळावी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालामध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्ही शांत बसलो होतो, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानतो, त्यामुळे आम्ही शांत आहोत. येणाऱ्या कालामध्ये ईट का जवाब पत्थर से देण्याची वेळ जरी आली तरी ओबीसी बांधव या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून या ठिकाणी ओबीसीचा जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा सोडवावा अशी मी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर काल सोलापूरच्या पावन नगरीमध्ये, हुतात्मा नगरीमध्ये काही दोन नंबर धंदेवाले आणि काही सुपारीबाज लोकांनी या ठिकाणी आमच्या लक्ष्मण हाके सरांना जोडेमारा आंदोलन केलं. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना देखील आम्ही त्या त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ आणि नक्कीच नक्कीच आमच्या हाके सरांचं आम्ही समर्थन पूर्णपणे करतो. आणि हाके सरांना या पुढच्या कालावधीमध्ये जर कधी जर आडवा आला तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी माझ्या धनगर समाजाचे कार्यकर्ते, धनगर समाजाचे पदाधिकारी आमच्या हातात काठी आहे, त्या काठी घेऊन आणि पिवळ्या भंडाऱ्याची शपथ घेऊन त्या हाके सरांच्या केसाला जरी धक्का लागला तरी पण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढंच आम्ही अहिल्याचरणी प्रार्थना करतो आणि आमचं मानो मनोगत संपवतो. जय हिंद, जय मल्हार, जय.